नमस्कार. श्री नवनाथ कथासार अध्याय पंधरावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. श्री गणेशाय नमः. गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयंतांनी बारा वर्ष बद्रिकाश्रमात तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करण्याकरता निघाले. पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरूच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगालात गेल्यावर हेला पट्टणास आला व तेथील शिवेपाशी येऊन स्वस्थ बसला. तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांविषयी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण जालंधरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता. तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा राहत असे. तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गायींना घाली. तो येथे सुमारे एक वर्षापर्यंत राहिला होता. पण पुढे तो कोठे व केव्हा गेला ह्याची माहिती कोणास नाही. ह्या गोष्टीस आज सुमारे दहा वर्ष होत आली. ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरुने नाव पालटले असावे, अशा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतोनात दुःख झाले. त्यासमयी ईश्वर कृपेने गुरुची व तुझी भेट होईल, तू काही काळजी करू नकोस, अशी ते त्याची समजूत करीत होते. पुढे तो अमळसा विवेक करून गावात भिक्षेस गेला. तो घरोघर भिक्षा मागत फिरत असता तेथे जालंधरास पुरले होते तेथे गेला व त्याने अलख शब्द करताच आतून जालंधरनाथाने आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले. त्यावरून त्याने मला जालंधरनाथ म्हणतात असे आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात. मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंधराने सविस्तर मजकूर त्यास सांगितला. तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरता जालंधरापाशी आज्ञा मागू लागला. पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास ह्या कामात हात घालण्याची मनाई केली.
तो म्हणाला, तूर्त तू ह्या भरीस पडू नकोस व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको. तुझा व माझा शिष्य कानिफ ह्याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग, म्हणजे तो येथे येऊन हरयुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खांचेतून बाहेर काढील. आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तू तीर्थयात्रेस जा. मग गोरक्षनाथ आदेश करून तेथे निघाला. तो फिरत फिरत जगन्नाथास गेला. इकडे कानिफा गावगन्ना उपदेश करीत चालला होता. पुष्कळ लोकही त्याचे हौशेने शिष्य होते. त्याच्या समागमे सातशे शिष्य निरंतर असत. ते फिरत फिरत स्त्रीराज्याच्या आसपास गेले. त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते, म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना. पण कानिफाचाच स्त्रीराज्यात प्रवेश करण्याचा रोख दिसल्यावरून शिष्यमंडळीत मोठी गडबड उठून गेली. तरी त्यातून किती एक असेही म्हणू लागले की गुरूचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे? तशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच ह्यास अर्पण केले आहे, तर आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय. हा त्यांच्या मनसुब्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला. म्हणून त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकले आणि स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भारून टाकल्या. त्याला असे करण्यास दोन कारणे होती. शिष्य पळून जाऊ नयेत हे एक आणि मारुतीचा भुभुकार त्या ठिकाणी पोहोचू नये हा दुसरा. याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्रीराज्यात जायचे आहे, परंतु तो देश मोठा कठीण आहे. त्या ठिकाणी मारुती भुभुकार करीत असतो, त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही. असे पुढेच देश मोठे कठीण आहेत व त्या देशाच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे. जर जालंधरनाथ गुरूच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्याधोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघारी येईन. कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणहानी झाली तरी पुरवली, परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन यायचे खचित. तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा. ज्यांची गुरूच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे.
कानिफाने असे सांगितल्यानंतर त्याच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण तेथे त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चालले. आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते, पण तेणे करून मूर्खत्व मात्र पदरी आले असते. त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन राजीखुशीने जावयास परवानगी दिली, ही गोष्ट फार चांगली झाली. हाच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले. ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले, परंतु तेथे स्पर्शास्त्राने त्यास चिकटून धरले. जागच्या जागी खिळून टाकल्याने त्यास हलता चालता येईना. मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडावयास पाहत होते, पण हातसुद्धा जमिनीत चिटकून ते सर्वजण ओणवे होऊन राहिले. इकडे कानिफनाथाने राहिलेल्या सात शिष्यात विभक्त अस्त्र विभूती लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य ओणवे होऊन राहिले आहेत, त्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवा. अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांचा शोध काढीत तेथे गेले. ह्या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले. मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले. ते दगड देखील त्यांच्या पाठीस चिकटून गेले. मग ते शिष्य रडून दुःखापासून सोडवण्यासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा ते सात शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून येथे खुशाल राहा. गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हास सोडवून नेऊ. संकटापासून सोडवण्यासाठीच तर गुरु करायचा असतो, परंतु विश्वास धरणारास तो मात्र फलद्रूप होतो. तेव्हा आपला अन्याय क्षमा करून स्त्रीराज्यात समागमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकाराने आर्जव केले व आमचा भ्रम उडून गुरूचा प्रताप समजला, असेही त्यांनी बोलून दाखवले. मग ते सातही जण परत गुरूकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले. गुरूला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले. तेव्हा गुरु कानिफाचे अंतःकरण द्रवले व त्याने विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्यास लावताच ते मोकळे झाले. मग ते सर्वजण येऊन लीनतेने गुरूच्या पाया पडले. पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा स्त्रीराज्यास जावयास निघाला. तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला. नंतर असा चमत्कार झाला की बुभुक्षार करण्यासाठी मारुती सेतुबंध रामेश्वराहून रात्रीस स्त्रीराज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्यात सापडला गेला. पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रास दाद दिली नाही. तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोहोचला. त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून तेथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे, असेही त्याच्या मनात बिंबले.
इतक्यात सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले. त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने स्त्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन वळवतील. मग तेही यांच्या समागमे स्वदेशाला गेला तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील. ह्यास्तव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप प्रगट केले आणि बुभुक्कार केला. तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजीच्या आड दडून बसले व रक्षण करण्याकरता गुरूस विनंती करू लागले. त्यांचे अवसान गळून गेले. असे पाहून कानिफाने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य धरून तुम्ही पहा. ह्यांच्यापासून तुम्हास मुळीच धक्का बसणार नाही. नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले. ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले. त्या क्षणीच तो आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकू लागला. परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांचे चूर्ण होऊन जाई. म्हणून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र क्षीण झाले. ते पाहून कानिफनाथाने कालिकास्त्र, अग्न्यस्त्र, वासवास्त्र, वायवास्त्र अशी वरच्यावर सोडली. तेव्हा अग्न्यास्त्रास वायवास्त्राचे पुष्कळ पाठबळ मिळाल्याने त्याने प्रळय उडवून दिला. त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले, पण त्याचे काही चालले नाही. तो अगदी जेरीस येऊन गेला. मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस, तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्यातरी बापास सुख वाटणार आहे काय? अशा मतलबाची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली. तेव्हा पुत्राच्या ममतेस्तव वातास्त्र क्षीण झाले. मग कानिफाने मोहिनी योजना केली. त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले. तरी त्याने अग्न्यास्त्र समुद्रात झुगारून दिले. त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले. मग तो समुद्र मूर्तिमंत येऊ पाहू लागला. असता कानिफा व मारुती यांचे युद्ध चाललेले दिसले. मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडाव करावयास पाहत होता. परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही. उलट मारुतीस जर्जर होऊन मूर्छना येऊन जमिनीवर पडला. मग मूर्तिमंत वायू पुत्रमोहास्तव मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले की हे नाथ मोठे प्रबळ आहेत. पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती ह्याची आठवण कर.
वाताकर्षण विद्या ह्यांच्याजवळ पक्क्या बसत आहेत. यास्तव यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे. सख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मलासुद्धा दिसत नाही, असा समुद्राचाही अभिप्राय पडला. मग ते मारुतीला घेऊन कानिफाजवळ गेले व त्यास परमप्रीतीने भेटले. कानिफानेही वायू व समुद्र यांस प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडलेस म्हणून मारुतीला विचारले. पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिफास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला हे मला माहीत नाही. त्याला विचारले असता तो सांगेल. तेव्हा मारुती म्हणाला, मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथास स्त्रीराज्यात पाठविले. हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्यास बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील. तसे ह्यांनी करू नये म्हणून मी ही खटपट केली. दुसरा काही मतलब नव्हता. मच्छिंद्रनाथास ह्यांचा उपद्रव होणार नाही अशी माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल स्त्रीराज्यात गमन करावे. मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले. मग अग्नी, वायू व मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले. मग प्राप्तकाळी कानिफा आपल्या शिष्यासह वर्तमान निघून स्त्रीराज्यात गेला. तेथे तीर्थे करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगालमुरडी येथे ते दाखल झाले. तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाली होती. कानिफ आपल्या शिष्यासह एका राजवाड्यात गेला. तेव्हा द्वारपाळांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ या नावाचा जती आपल्या वर्तमान मच्छिंद्रनाथास कळवले. ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यायला आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले. आता आपण ह्या विषयविलासाच्या अनुपम सुखास अंतरणार हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला. तेणेकरून तो दिलगीर झाला. मग त्यांना परभारे गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यांना भेटावयास गेला. उभयतांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या. भरजरी गालिचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसली. मग एकमेकांच्या हकीगतीची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला. ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग त्यास मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसवून मोठ्या थाटाने गावातून आणले आणि एक महिना राहवून घेतले.